सुप्रियाताई चांगल्या मताने निवडून येणार इथं.
तुतारीच निवडून येणार आहे.
आणि निवडून पण सुप्रियाताई. आम्ही दोनशे किलोमीटर अकलूजवरून आलोय.
हा.
माढा मतदारसंघात पण tutari आणि इथं पण tutari वाजणार हे नक्कीच आहे.
ताईंच्या कामावरून असं वाटतं की अं, ताईंना प्रचाराची गरज नाही.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण वारजे येथे आहोत आणि कालच मोदींच्या सभेनंतर आज sharad pavar आणि उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडीची जी सभा आहे ती आर एम डी कॉलेजच्या मैदानात झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी गर्दी देखील करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांचा प्रतिसाद जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे, काय वाटतंय?
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, चांगली सभा झाली. सुप्रियाताई चांगल्या मताने निवडून येणार इथून.
अ, एकूणच काय वाटतं पुण्यातील चारही मतदारसंघांबाबत?
चारही ठिकाणी महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून येणार.
काल मोदींची देखील सभा झाली.
नाही बघितली सभा त्यांची.
आत्ताची सभा अशी झालेली आहे की कसबा म्हणजे जे ravindra dhangekar पुण्यातले जे उमेदवार आहेत ते सुद्धा निवडून येतील आणि सुप्रिया सुळे यांना दीड ते दोन लाखाचं प्रचंड लीड असेल इथनं. आणि संजोग जे वाघेरे आहेत जे तर त्यांच्या पाठीमागे खरे शिवसैनिक उभे तर राहिलेलेच आहेत, पण महाविकास आघाडीची ताकद त्यांच्याबरोबर राहील. आणि तिथं मावळमधले जे दोन टर्मचे खासदार आहेत आत्ता ते शंभर टक्के पडतील. तीनही जे खासदार आहेत आणि अमोल कोल्हेंचा वन साईड विजय होऊन जाईल.
काल मोदींची देखील सभा झाली, त्याचा काय प्रभाव पडेल का?
काय नाही, त्यांच्या इथं सभेला जे गेले होते ते त्यांना सांगता येणार की कोणाच्या सभेला गेले होते म्हणून ते, त्यामुळं काय त्यांच्या सभेचा काय फरक पडणार नाही फारसा.
सर्वोत्कृष्ट प्रतिसाद ताईंच्या बाजूने आहे आणि येणार तर तुतारीच निवडून येणार आहे, कारण की जवळजवळ तीन ते पाच लाखांनी tutari निवडून येणार आहे.
काय वाटतंय मग पुण्यातून त्यांच्या सभेचा काय प्रभाव पडेल का?
पुण्यात पुण्यातून त्यांच्या सभेच्या प्रभावापेक्षा म्हणाल तर तुतारीचाच प्रभाव जास्त पडणार आहे आणि चालणार आहे ती तुतारीच चालणार आहे. गेली पंधरा वर्ष झाले ताई सातत्याने सतत वाड्या वस्त्या सर्व ठिकाणी जाऊन काम करतात आणि त्यांचे काम एवढे चांगले आहे की आज संसदेत सुद्धा त्या अगदी परखडपणे व्यवस्थित मुद्दे मांडून सर्वांच्या हिताचा प्रश्न सोडवतात आणि त्यामुळेच येणार आहे ती तुतारीच येणार आहे आणि तुतारीला जवळजवळ तीन ते पाच लाखांपेक्षा जास्त मत पडू शकतात.
नक्कीच ताई संसदेत प्रश्न मांडून ते सोडवतात देखील असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवार सोडू शकतील का?
हो, नाही नाही, सुप्रियाताई आणि निवडून पण सुप्रियाताई. आम्ही दोनशे किलोमीटर अकलूजवरून आलोय.
हा.
माढा मतदारसंघात पण tutari आणि इथं पण tutari वाजणार हे नक्कीच आहे.
काल मोदींची पण सभा झाली, त्याचा काय प्रभाव पडेल का?
नाही, काही सुद्धा प्रभाव पडणार नाही.
एक नंबर प्रतिसाद आहे. काही
कसं वाटलं भाषण उद्धव ठाकरेंचं, sharad pavar?
उत्तम उत्तम, एक नंबर, चांगलं वाटतं.
ताईंच्या कामावरून असं वाटतं की अं, ताईंना प्रचाराची गरज नाही, त्यांना लोक भरघोस मतांनी विजय करतील. ताईंच्या कामाचा प्रतिसाद हा निवडणुकीत दिसून जाईल.
ajit pavar विकासाच्या मुद्द्यावर भाजपच्या महायुतीत गेलेले आहेत, काय वाटतं मग?
विकासाच्या मुद्द्यावर नाही, त्यांचे ईडीचं प्रेशर असल्यामुळे ते गेलेले आहेत.
बाकी काय नाही.
माझं पहिलंच मतदान आहे. हे पहिलंच मतदान मी वाया जाऊन देणार नाही. पहिलंच मतदान मी tutariला म्हणजे ताईला करणार आहे. पंधरा वर्षात जे ताईंनी कार्य केलेलं आहे त्याच कार्याची आज आपल्याला पोचपावती म्हणून हे लोक एवढी जमली इथं. ही कोणती पैसे देऊन बोलावली गेलेली गर्दी नव्हती, साहेबांच्या प्रेमाखातर आलेली गर्दी होती. मी पहिलं मत माझं वाया जाऊन देणार नाही, पहिलं मत मी tutariलाच देणार आहे.